नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत नुजीवडू सीड्स कंपनीचे आमचे सुबीज किसान शेतकरी श्री निलेश भाऊ सातारकर, गाव निमकर्दा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. त्यांच्या शेतावरती त्यांनी नुजीविडूचं विजेता हे कापूसवान या ठिकाणी लागवड केलेलं आहे आणि त्यांच्या शेतीचं नियोजन यावर्षी कशा पद्धतीनं आहे आपण त्यांनाच या व्हिडिओच्या माध्यमातून विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
यावर्षी एकूण किती एकर कपाशीची लागवड आपण केलेली आहे?
कपाशीची पूर्ण 12 एकर कापूस लावलेला आहे.
बरं, त्यापैकी विजेता किती एकरवर लागवड केली आहे
विजेता 5 एकर क्षेत्रावर.
आणि इतर कोणते कोणते वाहनं आहेत?
5 एकर विजेता आहे, 2 एकर आशा व्हेरायटी आहे आणि 2 एकर प्रिया आहे. अशी 9 एकर पूर्ण आपली निजीवडूची आहे आणि 3 एकर दुसऱ्या कंपनीची आहे.
म्हणजे जवळपास 80% कापूस तुम्ही नुजीविडूचाच वापरलेला आहे.
हो.
काय तुमचा नुजीविडूच्या कापूस वाणाचा अनुभव आहे?
निजीवडूचा कापूस असा आहे की आशा तर हे प्रचलित आहे, ते पिकणारी 1 नंबर व्हेरायटी आहे. आणि विजेता हे आमचा जो कोरडवाहूचा भाग आहे या भागाच्या अनुभवानुसार विजेताचा चांगला कापूस पिकला मागच्या वर्षी.
मागील वर्षी किती एकर पेरला होता विजेता?
मागच्या वर्षी साहेबांना सांगल्याच्या हिशोबानं आम्ही 2च एकर पेरली, पण 2 एकरात चांगला कापूस झाल्याच्यानं यंदा आम्ही 5 एकर क्षेत्रावर लागवड केली.
5. आता काय अंतरावर विजेताची लागवड झालेली आहे?
हे 3 बाय 1ची लागवड केली.
म्हणजे तुम्ही झाडाची संख्या वाढवण्यावर भर दिलेला आहे.
हा.
आणि विजेतामध्ये तुम्ही पहा ना की झाड उभट वाढणारे असते, त्याच्यामुळं दाटत नाही है ना. झाडाची संख्या वाढवण्यासाठी उभट वाढणारं विजेता वाण आहे. फवारणी किती या ठिकाणी झाली आतापर्यंत?
फवारणी एक झाली, नॉर्मलच मारली सुरुवातची, कारण तेव्हा ज्या वक्ती चांगला फवारा घ्यायला टायमिंग आलता, पण त्या पाऊस नसल्यामुळे एक साधी फवारणी मारून दिली.
बर बर बर. आता किती तारखेची लागवड आहे विजेताची?
हे विजेता आहे 27 जूनची, 25-27 जूनच्या म्हणजे हा 25 किंवा 27 धरा तुम्ही.
27 जून. आज बघा 15 ऑगस्ट आहे, म्हणजे जवळपास 45-46 दिवसाचं पीक आहे.
हा हो
तर आता महत्त्वाचा आपला जो विषय होता सघन लागवडीमध्ये वाढ नियंत्रकाची फवारणी, जे चमत्कार तुमच्याजवळ या ठिकाणी दिसतंय, तर आता याची फवारणी कधी घेणार?
हो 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 हो. आता याची उद्या या तारखेत फवारणी होऊन जाते आमची.
म्हणजे चमत्कार आपण फवारणी वाढ नियंत्रकाची या ठिकाणी घेणार आहे, है ना.
हा हा, झाडावर चमत्कार जोडून अनुभव आहे, पण यंदा जसं पाणी थोडं लेट झाल्याच्यानं फवारा लेट झाला, नाही तर आता लोक तसं पाहिलं तर विजेताले 40 दिवसावरच पहिला चमत्कारचा फवारा पाहिजे, पण पाऊस नसल्यामुळे आता आपला 50 दिवसावर केला.
मागच्या वर्षीचाही तुमचा अनुभव वाढ नियंत्रकाचा, म्हणजे तुम्हाला वाढ नियंत्रकाचं सूत्र आणि त्याचा फायदा तुम्हाला माहिती आहे.
हो हो
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता निलेश भाऊचं हे संपूर्ण कपाशीचं क्षेत्र आहे. उद्या चमत्कार या वाढ नियंत्रकाची फवारणी ते त्यांच्या या शेतावर घेणार आहेत आणि पुढच्या सुद्धा फवारण्या ज्या आहेत 65 दिवसाला आणखी एक फवारणी, म्हणजे पुढच्या 20 दिवसाला, आणि आणखी 20 दिवसानंतर पुन्हा एक चमत्कारची फवारणी.
हो हो हो
हे तीन आपल्याला वाढ नियंत्रकाच्या फवारण्याबरोबर घ्यायचे आहेत.
हो हो.
आणि 90 दिवसाच्या नंतर जर कपाशीची वाढ जर आपल्या 4 फुटाच्या आसपास असेल तर आपल्याला जो मागील वर्षी आपण काय केलं होतं, शेंडा खोडला होता, म्हणजे आपल्याला शेणासुद्धा खुडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला 30-35 बोंड लवकरात लवकर परिपक्व करून 14-15 क्विंटल एकरी उत्पन्न विजेता या वाणापासून घ्यायचं आहे.
हो. शेंडा खोडला होता पराठीचा. हो. तेच. हो.
तर अतिशय समाधानी आहात तुम्ही?
हो, विजेता व्हेरायटीबद्दल.
चला, धन्यवाद दादा.